जय सद्गुरू. मी दामिनी, Rasoi Se Zindagi Tak सखींनो तुमचं मनापासून स्वागत. सखींनो, आपण ना दिवाळीचा काल मस्तपैकी रव्याचे गोड असे लाडू केले, तर आज आपण तिखट पदार्थ करूया. तो कुठला तर शेव. ती कशी करायची आणि त्याच्यामध्ये कुठली महत्त्वाची टीप आहे ती आपण बघूया. तर सखींनो, आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि कसं बनवलं आणि कुठली टीप आहे त्याच्यामध्ये ते आपण बघूया. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. तर तुम्हाला परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण साहित्य बघूया. तेल आहे, हे घरगुती तिखट मसाला, हळद, मीठ, ओवा आणि लसूण आणि आहे चण्याचं पीठ. तर आपण करणार आहोत लसूण अशी लसूण घालून तिखट शेव, म्हणजे लसूण शेव करणार आहोत. तर ते कशी करायची ते आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण तेल गरम करायला लावूया. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण पीठ घेऊया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पीठ चाळून घेतलेलं आहे, पीठ घेऊया. आता हा ओवा आहे, तर ओवा काय करायचा आपण, हे मिक्सरचं भांडं आहे ना त्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहोत. बारीक करण्याचं कारण काय, कारण की आपण ज्यावेळेस शेव पाडणार तर त्यावेळेस ती कशी याच्यामध्ये यायला नको, मग ते जाळीमध्ये तर जाळीमध्ये अडकल्या जाते, शेव व्यवस्थित पडत नाही. मग आपली शेव व्यवस्थित पडण्यासाठी आपण हे वाटून घेणार. पहिला सुकं वाटून घ्यायचं. तर हे बघा, आपण ओवा आहे ना थोडासा असा बारीक वाटून घेतलेला आहे. हे बघा, असा बारीकसा वाटून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपण लसूण घालून घेणार आहोत. लसणासोबत आता किती तिखट मसाला, तुम्हाला शेव किती तिखट हवी असेल त्या हिशोबाने आपण तिखट मसाला पण घालणार आहोत. शेव कशी जरा तिखटच छान लागते ना, म्हणून जास्तच घालायचं जरा. त्याच्यामध्येच थोडीशी एक चमचा हळद आणि जेवढं आपलं पीठ असेल त्याला आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे बघा, आपला वाटून घेतलं की नाही आपण सगळा मसाला एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. हा मसाला थोडासा आपण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. आता हे जे तेल आहे की नाही, आपण एक पळीभर तेल घेतलेलं आहे, ते गरम केलेलं आहे, त्याच्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे आपली शेव कशी मस्त कडक कुडकुडीत अशी छान होते. आता तेल आहे गरम म्हणून आपण काय करायचं, त्याच्यामध्ये लगेच हात घालायचा नाही, थोडंसं असं पळीने किंवा उलताण्याने असं मिक्स करून घ्यायचं.
आणि थोडंसं थंड झालं की आपण मळून घ्यायचं. आता आपण ज्याच्यात मसाला वाटलेला की नाही तेच पाणी घालून घेऊया त्याच्यातूनच. आता हे पीठ आहे ना जास्त घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण मळायचं नाही. शेव कशी आपल्याला व्यवस्थित पाडता यायला पाहिजे की नाही. आता तुम्हाला किती तिखट हवी, किती कमी तिखट हवं, जास्त मीठ हवं, त्या हिशोबाने तुम्ही मीठ आणि तिखट ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. पण शेव कशी जरा तिखटच छान लागते की नाही. हे अर्धा किलो तरी पीठ आहे. पीठ थोडं असं करून मळलं ना तर शेव खूप छान होते आणि पीठ पण जरा से सैल असं होतं छानपैकी. ज्या गाठी असतील त्या मोडल्या जातात, पण शक्यतो पीठ ना चाळूनच घ्यायचं. बरं, आता हे असं पीठ चिकटायला लागतं की नाही, एक महत्त्वाची टीप. आता हे कसं असं पीठ चिकटायला लागतं बरोबर. मग आपण काय करायचं, याला एक चमच्यावर असं तेल घ्यायचं हातावर आणि असं पीठ सगळं काढून घ्यायचं. हे बघा, जास्त पीठ घट्ट पण नाही आहे, जास्त पातळ पण नाही आहे. आपली शेव व्यवस्थित पडली पाहिजे त्या हिशोबाने आपण घ्यायचं. बघा, तेल टाकल्यामुळे काय झालं, सगळं पीठ एकत्र आलं व्यवस्थित, है ना. आता सर्व पीठ असं आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्यात आपलं बघा आपलं पीठ ना मळून झालेलं आहे, तर आता आपण साच्यामध्ये घालणार आहोत. तर हे, हे पातळ बारीक शेव होते याच्यानी त्याचा आहे आणि हे आहे जाड शेव होते याचा आहे. तर कधी पण काठेरी बाजू असते की नाही अशी, ती खाली घ्यायची, म्हणजे शेवला किंवा चकलीला आपल्या काटे छान येतात. मग आपण काटेरी बाजू आहे की नाही ती खाली घेणार आहोत. आता हा गोळा एक घ्यायचा, डबल वेळा घ्यायचा नाही, एकदा जो बसेल ना त्या हिशोबाने घ्यायचा. आणि ह्यालाच ना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ते साच्याला ना लागत नाही. आणि याच्यामध्ये असा एकदाच असा घालून घ्यायचा. तुम्ही डबल याच्यात घेतलं की शेव कशासारख्या तुटत राहतात. आता आपलं तेल तापलंय की नाही बघण्यासाठी आपण थोडंसं पीठ टाकून बघूया. आपलं तेल तापलेलं आहे बघा, ही वरती आली की नाही शेव, म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे.
आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलं की नाही तर त्याच्यामुळे एकदम बा बारीक व्यवस्थित शेव पडायला लागली बघा. आता हे बघा, हे असं होतं ना, मग शेव कशी बघा वरती ये वरती येत राहते, तर ती येऊ नये म्हणून काय करायचं, आता आपण असं फिरवत होतो ना, तर आपण जरा उलट्या साईडने फिरवायचं, म्हणजे ती शेव येत नाही. बघा यायची बंद झाली की नाही, येते का? नाही येत, कारण ती हवा पास होते ना, ती हवा पास होऊ नये म्हणून उलटं फिरवायचं. आता आणखीन एक, आपण ज्यावेळेस हे करतो शेव अशी पाडतो बघा, अजून पण नाही आली, मग काय करायचं, खाली डिश घ्यायची आणि डिशवर असं ठेवून द्यायचं. आता शेव कशी जरा थोडं मोठ्याच गॅसवर करून घ्यायची, थोडं एक साईडने लाल झाली की नाही की मग ती आपण पलटी करून घ्यायची, कारण कडक व्हायला पाहिजे ना थोडी. शेव ना एकदम असं करपून नाही घ्यायची हा, तुम्ही फिक्की सुद्धा नुसतं शेव असं करून घेऊ शकता. आणि शेव तळताना नेहमी फक्त दोन ह्याच्यामध्येच एक दोनदाच पलटी करायची तिला, आणि असं नितळून काढून घ्यायची. या शेव तळल्यानंतर याच्यातून काही असं तेल वगैरे बाहेर येत नाही. हे बघा आपली शेव छानपैकी झाली. हे बघा आपण उलटं फिरवलं की नाही म्हणून अजून सुद्धा शेव बाहेर आलेली नाहीये. आता आपण सरळ फिरूया, आता शेव येणार बाहेर. आणि प्रत्येक वेळेस आपण एकदा कढईमध्ये टाकतो की नाही शेव, तर त्यावेळेस थोडं आपण ज्यावेळेस टा-, टाकून होतं त्याच्यानंतर आपण अशी शेव तोडून घेतली की परत लगेच परत आपली शेव टाकून झाली की अशी बाजूनी काढून घ्यायची शेव आणि हे लगेच उलटं फिरवायचं. ही महत्त्वाची टीप आहे. म्हणजे नेहमी आपला प्रश्न पडतो ना, अरे आपली शेव बाहेरच पडते किंवा चकली करताना चकली बाहेर पडते, ती पडू नये त्याच्यासाठीही. तर आपण अशी सर्व बारीक शेव करून घेऊया. हे बघा आता आपण बारीक शेव केली. आता आपण ना थोड्याशा पिठात पीठ उरलं की नाही तर त्याची आपण जाडी शेव करून घेऊया. ह्या जा-, जाडी शेव केली की नाही त्याची आपण भाजी पण बनवू शकतो हा याची. आता ह्याला पण काय करायचं, असं तेल लावून असं एकाच ह्याच्यात चोळून घ्यायचं व्यवस्थित आणि ह्याचे पण आपण शेव पाडून घ्यायची. आता आता आपण जाडी शेव पाडून घेऊया. हे बघा, जाडी शेव कशी जाडी जाडी पडते की नाही, ही भाजीसाठी खास असते. आपण खातो तर गाठियासारखीच लागते ती. गाठी असतात की नाही शेव गाठी. आता हे पडलं, आता हे पडू नये म्हणून उलटं फिरवायचं. तर आपण आता हिला तळून घेऊया. तळल्यावर मी तुम्हाला दाखवते किती जाडी होते ती. आता आपली जाडी शेव की नाही तळली बघा, मी तुम्हाला दाखवते जाडी आणि बारीक मधला फरक. हे का बारीक शेव बघा कशी असते आणि जाडी शेव किती फरक आहे दोनांमध्ये, है की नाही. ही आपल्याला कुडूम कुडूम खायला मस्त लागते. ही पण लागते, चव तीच असणार आहे, पण ह्याची तुम्ही भाजी करचाल ना तर भाजी खूप छान होते. कांदा टॅमॅटो टाकायचा, फोडणी लसणाची द्यायची आणि मस्तपैकी याची भाजी बनवायची जाड्या शेवची. आता आपण जाडी शेव पण करून घेऊया. तर बघा सखीनो, अर्धा किलो पिठामध्ये आपण दोन प्रकारचे शेव केल्या. म्हणजे सारण एकच होतं, पण एक पातळ शेव केलेली आहे आणि एक जाड शेव केलेली. ही खास भाजीसाठी केलेली आहे मी, खायलाही छान लागते पण भाजी खूप छान होते याची म्हणून. आणि मी तुम्हाला एक महत्त्वाची टीप दिलेली की नाही, याच्यावरती आपण साचा ठेवला आणि उलटा फिरवला तर आपण साचा उलटा फिरवला की नाही तर थोडं पण पीठ लागत नाही. आणि आपण आता शेव खाऊन बघूया. तर सखीनो बघा आपली शेव किती छान झालेली आहे आणि आपण आता ही तोडून बघूया. ठीक आहे ना, एकदम बारीक असा चुरा होतो आणि मस्त. आता खाऊन बघूया. इतका दिवाळीचा पदार्थ मला खायला आवडतो ना, काय मस्त झाली शेव. तर सखीनो मी जे सांगितले ते तशी तुम्ही बघा, मिक्सरमध्ये पण बारीक फिरवून घ्या आणि तुम्ही कशी करता तेही मला सांगा आणि मी केलेली शेव तुम्हाला आवडली की नाही ते कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणखीन एक तुम्हाला परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.